वर्धा शहरातील नवरात्र उत्सवात प्रामुख्यानं मुख्य भूमिका पार पाडणाऱ्या मंडळांमध्ये मा दुर्गा पूजा उत्सव समिती आर्वीनाका चौक वर्धा, नवदुर्गा पूजा उत्सव समिती कृष्णनगर गाडगे महाराज मठाजवळ वर्धा आणि गोंडप्लॉटमधील सुभाष चौक येथील मा शारदा उत्सव मंडळ हे मंडळे आहेत. ज्यात आर्वीनाका चौक येथील आईची स्थापना 1998मध्ये झाली असून गेल्या काही वर्षांपासून आकर्षक मूर्ती निर्माण आणि मूर्ती सभोवताली डेकोरेशन भक्तांना भारावून टाकत आहे. मंडळांद्वारे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यांसारखे सामाजिक उपक्रम घेतले असून आई भवानींचे हे मंडळ नवरात्र उत्सवाच्या समापन विसर्जन सोहळ्यात विविध सांस्कृतिक आयोजनासाठी प्रसिद्ध आहे. तसेच वर्धेतील कृष्णनगर येथील नवदुर्गा पूजा उत्सव समिती गाडगे महाराज मठ हे मंडळ देखील उत्तम देखाव्यांसाठी माता राणीच्या दरवर्षी बघायला मिळणारे विविध रूपांसाठी प्रसिद्ध आहे. या मंडळात संपूर्ण मराठी पद्धतीने आई भवानीची उपासना, गोंधळ, जोगवा यांसारख्या आयोजनाद्वारे करुण संस्कृतीचं नवीन दर्शन नागरिकांना देत आहे. सोबतच या जगदंबेच्या दर्शनाचं भाविक लागलेल्या छोट्या मेळ्याचा ही आनंद घेत आहे. या मंडळाच्या आईला कृष्णानगरची माऊली या नावानं ओळखलं जातं. यातच गोंडप्लॉट येथील सुभाष चौकातील मा शारदा उत्सव मंडळाद्वारे स्थापन आई शारदाने शारदीय नवरात्र उत्सवात वेगळी ओळख निर्माण केली आहे. या मंडळाची स्थापना सन 1991 साली झाली असून यावर्षी 35वे वर्ष असून मंडळातर्फे आजही परिसरातील लहानग्यांसाठी खेळांच्या आयोजनासह लहानांचे कलेत प्रावीण्य प्राप्त व्हावे यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे आणि बक्षीस वितरण केलं जातं, ज्यामुळे मुलांचे मनोबल वाढीसाठी मदत होत आहे. त्यामुळे शहरातील इतर मंडळांपेक्षा आई शारदेचे हे मंडळ गेल्या 35 वर्षानंतर शहरात अनोखे ठरत आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.